ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 10वे भाग दुसरा.
मामांकडे कोल्हापूरहून एक व्यक्ती आली. तिच्या अंगात स्वामींचा संचार येई. ती व्यक्ती मामांकडे आली असता असा संचार झाला. त्यांचं वागणं त्यावेळी अगदी संपूर्ण स्वामींसारखं होतं. त्या संचारात त्यांनी मामांना एका साधिकेनं पाठवलेल्या पत्रास अमुक उत्तर लिहा असं सांगितलं. नंतर श्रींच्या भेटीत मामांनी ही सर्व हकीकत निवेदन केली. त्यावर श्री म्हणाले, अंगात संचार येणं यासंबंधी मागे आपलं एकदा बोलणं झालं आहे, तेच हृदयात ठाम ठेवावं. अशा गोष्टींना सार्वजनिक महत्त्व येण्याची अथवा गैरसमज होण्याची शक्यता असते. जग हे वैचित्र्यानं भरलेलं आहे. जगात शक्य अशक्य कोणी ठरवायचं? आपणास वादविवाद होईल असं काहीच नको. जग त्रिगुणानं व्यापलेलं आहे हे समजून जपून वागावं, बोलावं, ही आपली माझी तुम्हास सूचना. श्रींना त्या साधिकेनं पत्र पाठवून मामांचं मतही कळवलं होतं. त्या साधिकेला लिहिलेल्या पत्रात श्रींनी आत्मप्रभा ग्रंथातील या संबंधीचा उल्लेख पाहण्यास सांगितला. तो असा: अशातील काही वेडेपीर असे म्हणतात की असे जरी असले तरी प्राचीन आणि अर्वाचीन संत अशांच्या शरीरात संचरतील आणि त्याचकडून उपदेश लिहवतील ही कल्पना मात्र निःसंशय खुळी आहे. श्री सद्गुरूंचं मामांवर अतिप्रेम होतं. अनेक प्रसंगी ते दिसून येई. तत्संबंधीचे एक दोन प्रसंग असे. 1972च्या जन्मोत्सवानंतर मामा पावसला राहून बाबा महाराज पुण्यतिथी, ज्ञानेश्वरी सप्ताह वाचन वगैरे उरकून मुंबईस परतणार होते. सप्ताह वाचन श्रींच्या घरी होणार होतं. सप्ताह काळातही मामा दररोज लांबून दर्शनास येणार वगैरे गोष्टी जाणून श्री मामांना म्हणाले, तुम्ही म्हणता मुंबईहून काही मंडळी येणार आहेत, त्यांच्यासाठी राहणे असेल तर त्यांच्यासाठी योग्य ते अनुग्रह देणे करीन. तुम्ही सौंसह श्री मधुभाऊंच्या मोटारीतून उद्या मुंबईस गेल्यास तुम्हास प्रवासाची दगदग होणार नाही. सप्ताह वाचन काळात दररोज ये जा करण्याचा त्रास वाचेल. वाचन मुंबईसही करता येईल असं मला वाटतं. बघा काय तुमची इच्छा असेल तसं. श्री स्वामींच्या इच्छेनुसार दुसऱ्या दिवशी श्री माधवराव पटवर्धन, श्री अनंत सालकर ह्या मंडळींसह मामा पावसहून निघाले.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.